बघा, एक पुस्तक 250 रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा होतो त्याच्या तिप्पट नफा ते पुस्तक 270 रुपयास विकल्याने होतो. तर पुस्तकाची खरेदी किंमत पर्याय दर्शवले नाही. लेकरांनो, पुस्तकाची खरेदी किंमत उदाहरणार्थ एक्स गृहीत धरा. पुस्तक 250 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या तिप्पट नफा, त्याच्या तिप्पट नफा पुस्तक 270 रुपयास विकल्याने होतो. ही अशी मांडणी का केली? हे एक्स म्हणजे खरेदी, ही 250 आहे विक्री, ही आहे विक्री, ही आहे खरेदी. तोटा म्हणजे खरेदी वजा विक्री हे तुम्हाला माहित आहे. नफा म्हणजे विक्री वजा खरेदी हे तुम्हाला माहित आहे. पहिल्या प्रकरणामध्ये तोटा झाला. पुस्तक 250 रुपयास विकल्यामुळे जेवढा तोटा होतो, म्हणजे या प्रकरणामध्ये तोटा झाला. तोटा म्हणजे खरेदी वजा विक्री. खरेदी किंमत एक्स समजली म्हणून एक्स वजा 250. आता याच्या तिप्पट म्हणून कंसाबाहेर 3 नफा ते पुस्तक 270 रुपयास विकल्याने होतो. नफा या प्रकरणात विक्री वजा खरेदी. तुमच्या लक्षात आलं असेल. 3 कंसातील पदाला गुणिला गुणाकार 3x वजा 25 3 75 त्यावर 0 270 वजा एक्स. आता लेकरांनो, 3x कडे येताना एक्स अधिक स्वरूपात, 270 कडे जाताना 750 अधिक स्वरूपात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते. ही बेरीज 4x आणि ही बेरीज 0 0 0 5 7 1200 2 हातचा आला 1 8 2 10 1020 5 7 12 2 हातचा आला 1 8 2 10. एक्सला एकटं करू 1020 कडे जाताना 4 भागीला का, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणिला स्वरूपात.
मांडावी लागते. एक्स बरोबर काय? तर 4 दोन्ही 8, उरले 2 झाले 22, 4 पंचवीस, उरले 2 झाले 20, 4 25, 255 ही त्या वस्तूची काय हो खरेदी किंमत किंवा मूळ किंमत. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.